जैन मित्रांनो आणि भावी पोलीस अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पोलीस भरती दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसपर्यंत इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यघटना यांची पन्नास पन्नास प्रश्नांची एक सिरीज तयार केली आहे. या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान या विषयावरील प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. जर आतापर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग चालू करूया विज्ञानचा भाग एक वरील प्रश्न.
पहिला प्रश्न, रक्त व त्याचा दोषातील अभ्यास म्हणजे काय? रक्त व त्याचा दोषातील अभ्यास म्हणजे हिमॅटॉलॉजी. दुसरा प्रश्न, पोलिओची लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली आहे? तर पोलिओची लस ही साल्क या शास्त्रज्ञाने शोधून काढली होती. तिसरा प्रश्न, भारतामध्ये सर्जरीचे जनक कोणास मानले जाते? भारतामध्ये सर्जरीचे जनक म्हणून सुश्रुत यांना ओळखले जाते. चौथा प्रश्न, डॉक्टर कार्ल लँडस्टेनर हे पुढीलपैकी कोणत्या शोधाशी संबंधित आहे? डॉक्टर कार्ल लँडस्टेनर हे रक्तगटांचा शोध यांच्याशी संबंधित आहे. पाचवा प्रश्न, शनी या ग्रहाचा शोध लावण्याचे श्रेय टिंबटिंब या शास्त्रज्ञास जाते. तर शनीचा शोध लावला होता गॅलिलिओ यांनी. सहावा प्रश्न, डायनामाइट स्फोटकाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? डायनामाइट स्फोटकाचा शोध लावला होता अल्फ्रेड नोबेल यांनी. सातवा प्रश्न, प्रिन्सिपिया हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लिहिले? प्रिन्सिपिया हे पुस्तक आयझॅक न्यूटन यांचे आहे. आठवा प्रश्न, ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? ऑक्सिजनचा शोध हा जोसेफ प्रिस्टले यांनी लावलेला आहे. नववा प्रश्न, सर्वप्रथम पेशींचा शोध कोणी लावला? सर्वप्रथम पेशीचा शोध लावला होता रॉबर्ट हुक यांनी. दहावा प्रश्न, अलेक्झांडर फ्लेमिंगने प्रथम कोणते प्रतिजैविक तयार केले होते? अलेक्झांडर फ्लेमिंगने प्रथम पेनिसिलिन हे प्रतिजैविक तयार केले होते. अकरावा प्रश्न, पिरियॉडिक टेबल म्हणजेच आवर्त सारणी कोणी बनवली? पिरियॉडिक टेबल बनवले होते मेंडेलिव्ह यांनी. बारावा प्रश्न, कोणाला अणुबॉम्बचे जनक मानले जाते?
अणुबॉम्बचे जनक आहे जे रॉबर्ट ओपनहायमर. तेरावा प्रश्न, पेशी म्हणजे सेल हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणले? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रॉबर्ट हुक. पुढचा प्रश्न, भारतीय संख्याशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय संख्याशास्त्राचे जनक म्हणून डॉ प्राचार्य प्रशांत चंद्र महालनोबिस यांना ओळखले जाते. पंधरावा प्रश्न, बृहत संहिता हा ग्रंथ कोणी लिहिला? बृहत संहिता हा ग्रंथ लिहिलेला आहे वराहमिहिर यांनी. सोळावा प्रश्न, द्रव्य अणुचे बनलेले व अणु हे अविभाजनीय व अनाशवंत आहे हा अणुसिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जॉन डॉल्टन. सतरावा प्रश्न, गुरुत्वाकर्षण सिद्धांत सर आयझॅक न्यूटन यांनी आपल्या पुस्तकात मांडला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रिन्सिपिया. अठरावा प्रश्न, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोण? भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक होते विक्रम साराभाई. एकोणावीसवा प्रश्न, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. तर आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ मायकेल फुको यांनी लिहिलेला आहे. वीसवा प्रश्न, सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? सापेक्षतेचा सिद्धांत हा आईन्स्टाईन यांनी मांडला होता. एकविसावा प्रश्न, भारतीय हरित क्रांतीचे जनक टिंबटिंब होते. भारतीय हरित क्रांतीचे जनक हे डॉक्टर एम एस स्वामीनाथन होय. बावीसवा प्रश्न, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? विजेचा दिव्याचा शोध हा थॉमस एडिसन यांनी लावला होता. तेवीसवा प्रश्न, ऊर्जा साक्ष सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत मांडलेला आहे आईन्स्टाईन यांनी. चोवीसवा प्रश्न, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? इलेक्ट्रॉनचा शोध लावला होता जे जे थॉम्सन यांनी. पंचवीसवा प्रश्न, शून्याचा शोध कोणी लावला? शून्याचा शोध आर्यभट्ट यांनी लावला होता. सव्वीसवा प्रश्न, पेनिसिलिन या औषधाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला होता. सत्तावीसवा प्रश्न, वर्गीस कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी धवल क्रांती. अठ्ठावीसवा प्रश्न, भारतीय श्वेत क्रांतीचे जनक म्हणून टिंबटिंबना ओळखले जाते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी व्ही कुरियन. एकोणतीसवा प्रश्न, अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून कोणत्या शास्त्रज्ञाचा शोधाचा समर्थनार्थ साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चंद्रशेखर व्यंकटरमन. तीसवा प्रश्न, खालीलपैकी स्मॉलपॉक्स आजाराचा लसीचा शोधकर्ता कोण होता? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एडवर्ड जेन्नर. पुढचा प्रश्न, न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर न्यूरोलॉजी ही निगडीत आहे चेतासंस्थेचा अभ्यास याच्याशी. बत्तीसवा प्रश्न, ॲस्ट्रॉनॉमी ही संज्ञा खालीलपैकी कशाचा अभ्यासाशी संबंधित आहे? तर ॲस्ट्रॉनॉमी संबंधित आहे ग्रह ताऱ्यांशी. तेहतीसवा प्रश्न, अनुवंशिकतेचा सिद्धांत कोणी मांडला? अनुवंशिकतेचा सिद्धांत मांडला होता मेंडेल यांनी. चौतीसवा प्रश्न, न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? न्यूट्रॉनचा शोध लावला होता जेम्स चॅडविक यांनी. पस्तीसवा प्रश्न, विमानाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? तर विमानाचा शोध लावला होता राईट बंधू यांनी. छत्तीसवा प्रश्न, कोणत्या शास्त्रज्ञाने एकोणावीसशे एकोणपन्नास साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गार्डन विली. सैतीसवा प्रश्न, सन अठराशे एकोणसाठ मध्ये चार्ल्स डार्विनने टिंबटिंब या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ओरिजिन ऑफ स्पेसीज. अडतीसवा प्रश्न, कागदाचा शोध टिंबटिंब या देशामध्ये लागला. कागदाचा शोध हा चीन या देशामध्ये लागला होता. एकोणचाळीसवा प्रश्न, सुप्रसिद्ध अणुसिद्धांत टिंबटिंब शास्त्रज्ञांनी मांडला. तर अणुसिद्धांत हा जॉन डॉल्टन यांनी मांडला होता. चाळीसवा प्रश्न, द्रव्य ज्या अविभाज्य कणांनी बनलेले असते त्यांना परमाणू म्हणतात असे भारतीय तत्वज्ञान टिंबटिंब यांनी सांगितले. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कणाद. एक्केचाळीसवा प्रश्न, जहाजे व पाणबुड्या यांच्या रचनेत टिंबटिंब या शास्त्रज्ञाचे तत्व वापरतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आर्किमिडीज. पुढचा प्रश्न, वाफेचा इंजनचा शोध कोणी लावला? वाफेच्या इंजनाचा शोध लावला होता जेम्स वॅट यांनी.
त्रेचाळीसावा प्रश्न, अल्फ्रेड नोबेल यांनी कशाचा शोध लावला? अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावला होता. चौवेचाळीसावा प्रश्न, सेफ्टी लॅम्पचा शोध खालीलपैकी कोणी लावला? सेफ्टी लॅम्पचा शोध लावला होता हेम्फ्रे डेव्हिड यांनी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात? हृदयाचे ठोके हे स्टेथोस्कोप या साधनाने मोजले जातात. छेचाळीसावा प्रश्न, रिव्हॉल्व्हरचा शोध कोणी लावला? रिव्हॉल्व्हरचा शोध लावला होता कोल्ट यांनी. सत्तेचाळीसावा प्रश्न, अंतराळ प्रवेश करणारा पहिला भारतीय कोण? तर अंतराळात प्रवेश करणारा पहिला भारतीय होता राकेश शर्मा. अठ्ठेचाळीसावा प्रश्न, भटनागर पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रात दिला जातो? भटनागर पुरस्कार हा विज्ञान या क्षेत्रामध्ये दिला जातो. एकोणपन्नासावा प्रश्न, इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजे I V F म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीचा जनक कोण? टेस्ट ट्यूब बेबीचा जनक आहे रॉबर्ट एडवर्ड्स. शेवटचा प्रश्न, टॉक्सिकोलॉजी हे कशाशी संबंधित शास्त्र आहे? टॉक्सिकोलॉजी हे विष या विषयाशी संबंधित शास्त्र आहे.